हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील माजी जिल्हा परिषद सदस्य व वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील फाउंडेशनच्या तर्फे हातकणंगले तालुक्यातील कुंभोजसह हिंगणगाव, दुर्गेवाडी, नेज, शिवपुरी, बाहुबली आदी परिसरातील शाळांना शैक्षणिक साहित्याचं वाटप आदित्य पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. खडतर परिस्थितीत शिक्षण घेत शेकडो गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना पेन, वह्या, शाळा सुशोभीकरणासाठी लागणारं शैक्षणिक साहित्य देऊन मदत केल्यामुळे विद्यार्थी व पालकांमधून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी आदित्य पाटील, संजय गांधी निराधार समितीचे सदस्य अमोल गावडे, संदेश भोसले, विनायक पोद्दार, राहुल कत्ते, बाळासू जमने, श्रीपती कोळी, संदीप तोरसकर, अजित जाधव, अमोल पाटील आदी उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक विनायक पोद्दार यांनी केलं तर आभार राहुल कत्ते यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.